नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. बैलबंडीवरून मिरवणूक काढत नवागतांचा प्रवेशोत्सव साजरा. जिल्हा परिषद शाळांचा उपक्रम. तेवीस जून पासून सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. दरम्यान शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून शाळेची सुरुवात करण्यात आली. यात लाखांदूर तालुक्यातील सर्वच शाळेंसह खैरीघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तसेच विरली बुद्रुक येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत नव्याने दाखला घेतलेल्या नवागतांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात विद्यार्थ्यांची संपूर्ण गावातून बैलबंडीवरून काढण्यात आलेली मिरवणूक गावात आकर्षक ठरली. या मिरवणुकीदरम्यान तसेच शाळेच्या आवारात विद्यार्थी, कार्यक्रमाचे पाहुणे तसेच शिक्षकांच्या हस्ते विविध वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. ही मिरवणूक गावातून फिरून परत आल्यानंतर शाळेच्या प्रवेशद्वारावर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे मान्यवर आणि लोकप्रतिनिधी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व विद्यार्थ्यांना पुस्तकांचे वाटप करण्यात आले. सर्व शेवटी स्वरुची भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. पहिल्याच दिवशी शाळेच्या विद्यार्थ्यांची किलबिलाट कानी पडल्याने येथील शिक्षक सुद्धा उत्साही असल्याचे दिसून आले. दरम्यान सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे कार्य सुरू झाले आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, भजन कीर्तनाचा गजर विशेष आकर्षण ठरले. खैरी घरतोडा येथे या कार्यक्रमाला लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी बी यू वरवाटे, सरपंच वर्षाताई कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेश चुटे, उपाध्यक्ष किरण फुंडे, सदस्य अशोक डोये, उमेश कोरे, ग्रामपंचायत सदस्य राहुल कोरे तसेच शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावकरी, पालक, विद्यार्थी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक चित्रगुप्त अहिर यांनी केले. तर विरली बुद्रुक येथे जिल्हा परिषद सदस्य रसिकाताई रंगारी, सरपंच गोदावरी महावाडे, उपसरपंच सुनील दुनेदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष घनश्याम महावाडे, उपाध्यक्ष अस्मिता ठवरे, गजानन ठाकरे, बंडू हुमने, सविताताई गुडीमेश्राम यांचेसह ग्रामस्थ, पालक आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शाळेतील शिक्षक वर्षा पालंदूरकर आणि प्रकाश पारदी यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक जी एम वंजारी यांनी मानले. या कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक विजय खापर्डे, डॉली सावरकर, खोपे मॅडम, कुमारी मनीषा मेश्राम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.